श्रावण मास संपत आलाय आणि आता लवकरच गणेशोत्सव सुरू होणार आहे. गणेशोत्सवाच्या तयारीसाठी मुंबईकरांनी मात्र दादरमध्ये चांगलीच गर्दी केलेली दिसून येत आहे. गणपतीच्या सजावटीसाठी मखर घेण्यासाठी दादरमधील वनमाळी हॉल या ठिकाणी ग्राहकांची लगबग दिसते आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
गणेशोत्सवासाठी अवघे सहा दिवस राहिलेले आहेत. त्यामध्येच मुंबईमध्ये प्रचंड पाऊस पाच दिवस पडलेला आहे. त्यानंतरची नेमकी मुंबईमध्ये मार्केटची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या मी पोहोचलोय दादर छबिलदास समोरचं वनमाळी मार्केट या ठिकाणी. आणि सध्या बघू शकतो नागरिकांची चांगलीच गर्दी दिसून येत आहे, कारण की अर्थातच पाच दिवस हे तर पावसात गेले, रस्त्यावर पाणी, ट्रॅकवर पाणी, सगळीकडे नुसतं पाणीच पाणी. त्यानंतर मात्र नागरिकांनी मुंबईमध्ये चांगलीच गर्दी केलेली आहे. सध्या ही दृश्य जी आहेत दादरची आपण बघू शकतोय. दादर मार्केटमध्ये कशा पद्धतीने रंगीबिरंगी सजावट जी आहे गणपती डेकोरेशन साठीची ही या ठिकाणी दिसून येत आहे. अर्थातच वनमाळी हॉल या ठिकाणी मी आलेलो आहे, जे सुप्रसिद्ध आहे. मखर या ठिकाणी मिळत असतात आणि यंदाच्या वर्षी तीन हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंतचे मखर जे आहेत या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे आपल्याकडे दीड दिवसाचा गणपती असो, अडीच दिवसाचा असो, पाच दिवसाचा असो, सात दिवसाचा असो अथवा दहा दिवसाचा असो, नागरिक जे आहेत मुंबईच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येत असतात आणि अर्थातच गणपती डेकोरेशनसाठी मखर जे आहेत ते या ठिकाणी घे-, घेताना दिसून असतात. बघू शकतो गर्दी किती मोठ्या प्रमाणात आहे, वातावरणात चांगलं आहे. सकाळपासून मुंबईमध्ये पाऊस देखील पडलेला नाहीये आणि अशामध्येच नागरिक जे आहेत गणेश उत्सवाच्या तयारीला अगदी लागलेले आहेत जोमानी. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.